निलेशजी, तुम्ही म्हणालात की हा पुढच्या कुठच्या तरी मोठ्या कटाचा एक भाग असू शकतो, तर असं समजायचं का की प्रदेशाध्यक्षांचं विधान होतं की दोन तारखेला नंतर मी बोलेन या सगळ्या विषयावर, दोन तारखेपर्यंत मला युती टिकवायची?
हम्म. मी आजच तुम्हालाच ह्या विषयावर इंटरव्ह्यू दिलेला आहे आणि ह्याच प्रश्नाचं उत्तर मी दिलेलं आहे. परत परत देण्यामध्ये काही उपयोग नाही. तुम्हालाच मी ह्या इंटरव्ह्यूमध्ये दुपारच्या मी सांगितलंय, मला जे काय वाटतंय ते मी तुम्हाला बोललेलो आहे. हे होऊ नये म्हणून आमचे प्रयत्न आज देखील प्रयत्न आहे. आज पण केसरकर साहेबांना तुम्ही जर विचारलं तर आज पण आम्ही महायुतीला आग्रही आहोत. सन्मान्य फडणवीस साहेबांना मानणारी आम्ही लोक आहोत, आम्ही महायुतीचे कार्यकर्ते आहोत. असंही आजही आमच्या मालवणच्या किंवा कुडाळच्या कार्यालयात तुम्ही जा, महायुतीचं कार्यालय म्हणून तुम्हाला दिसेल. आम्ही पक्षाचं कार्यालय अजूनही केलेलं नाही, वर्ष झाला. त्यांनी दुसरी कार्यालय घेतली असतील, पण आम्ही आमच्या कार्यालयावर महायुतीचंच कार्यालय लिहिलेलं आहे. म्हणून आमच्या मनात आजही आहे ते आमचं कुटुंब आहे, ते आम्ही काल एकमेकांपासून लांब जावं हा आमचा प्रयत्न शेवटपर्यंत राहणार. कोणी एका दुसऱ्याने किती प्रयत्न केले तरी साहेब हा आम्ही जो प्रयत्न आहे तो कुठेही खंडित व्हायला देणार नाही, कुठेही आमची नाती तुटायला देणार नाही. आम्ही पक्षामध्ये, त्या पक्षामध्ये आमचेच लोक आहेत. अहो, माझ्या निवडणुकीत काम केलेलं आहे, केसरकर साहेबांच्या निवडणुकीत काम केलं, आम्ही कसं विसरायचं त्यांना? आम्ही विसरू शकत नाही. पण कुठल्या तरी एका व्यक्तीला बाहेरून वाटतं की हे कुठेतरी तुटावं, माझं कुठेतरी नाव व्हावं, मी कुठेतरी राणे साहेबांपेक्षा मोठं व्हावं, हे जर कोणाला पा-, वाटत असेल तर आत्ताच त्या त्या नेतृत्वाने ते थांबवलं पाहिजे. हे मी तुम्हाला अ-, अनेक वेळाला सांगितलेलं आहे.